नमस्कार, मी योगेश शिरसाट, शेतकरी माझा या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. आज आपण चिंचवे तालुका देवळा जिल्हा नाशिक येथे प्लॉटवर आलेलो आहे. तर सर्वप्रथम मी शेतकरी यांची ओळख करून घेऊया आपण. नमस्कार दादा, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार. माझं नाव सतीश परशुराम पवार. माझा मोबाईल नंबर शहाऐंशी डबल झिरो अकरा तेहतीस पन्नास.
मोबाईल नंबर. ओके. तर आपण यांच्याकडे आहे ना एक साधारणतः महिनाभर भरापूर्वी आपण यांना वृंदावन कंपनीचे वृंदावन फॉस, वृंदावन पोटॅश आणि न्यूट्री बूस्टर असे तीन प्रकारचे खतं आपण यांना वापरायला दिलेले होते. तर दादा, तुम्हाला आपण जे काही तीन प्रकारचे जे खतं दिले होते तर तुम्ही ते केव्हा वापरले आणि त्याच्यानंतर वापरल्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवला?
मी लागवड झाल्यानंतर मी पंधरा दिवसांनी मी हे खतं वापरले.
ओके, म्हणजे आता हा कांदा किती दिवसाचा आहे तुमचा?
सव्वा महिन्याचा कांदा आहे माझा आता.
सव्वा महिन्याचा कांदा आहे. आणि किती दिवसापूर्वी वापरला होता तो?
तर मी पंधरा दिवसानंतर वापरला मी.
ओके, पंधरा दिवसानंतर म्हणजे साधारणतः आता पंधरा ते वीस दिवस झालेत आता.
हो हो झाले, बरोबर.
ओके, तर आता ह्या कांद्यामध्ये वापरल्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवला?
आता मुळव्या मुळवा पण डेव्हलप झाला, त्याच्यानंतर हिरवगार रान दिसतंय. पा कांद्यामध्ये पाणी साचलेलं होतं तरी पण कांदा पिवळा झालेला नाही आहे आणि कांदा जसाचा तसा डेव्हलप म्हणजे त्याचं काम जे आहे ते चालू आहे.
ओके ओके ओके.
आणि
आणि तुम्ही तुमच्या पद्धतीने जे काही मागच्या वर्षापर्यंत जे वापरत होते, बरोबर, तुम्ही ह्या वर्षी आपलं जे सांगितल्याप्रमाणे आपण तुम्ही वृंदावन फॉस, वृंदावन पोटॅश आणि न्यूट्री बूस्टर हे तीन प्रकारचे खतं आम्ही तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही वापरले, पण तुम्ही तुमच्या प्रॅक्टिसनुसार मागच्या वर्षापर्यंत वापरत होते, तर तुम्हाला मागच्या वर्षाचा म्हणजे कसा फरक जाणवला आणि ह्या वर्षी तुम्ही वापरल्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवला?
बरोबर बरोबर. हो हो. म्हणजे बऱ्याच म्हणजे जवळ जवळजवळ नव्वद टक्के कांदे असे हिरवेगार पावसा तीन दिवस हो हो हे बघून घ्या.
या बघू शकता तुम्ही कांदा एकदम म्हणजे
आणि मै म्हणजे जमतम पाच सहा दिवसापासून सारखा पाऊस चालू आहे. कांद्यांमध्ये पाणी जरी साचलं तरी पण कांदा असं म्हणजे काळुकीवरच आहे अजून अजूनपर्यंत हिरवगार एकदम.
ओके, जसं की ओके जसं की
आणि अजून मी कांद्यांना अजून एक स्प्रे सुद्धा टाकलेला नाही, कीटकनाशक नाही, बुरशीनाशक नाही, कुठलंच काही के हे केलेलं नाही.
ओके
रासायनिक खतामध्ये मी युरिया वगैरे कुठलंच काही वापरलं नाही आतापर्यंत.
ओके जसं की आता सतीश दादा त्यांनी सांगितलं दोन तीन दिवसापासून पाऊस चालू आहे, तर तुम्ही आता जास्त कांदा बी उपटू शकत नाही आपण, कारण की त्यांना या वर्षी फार सोन्याच्या भावासारखे भाव आहे, त्याच्यामुळे आम्ही आता तुम्हाला दोनच कांदे हे उपटून दाखवले.
हो हो. बरोबर.
तर त्याच्यामध्ये हे बघा, जसं तुम्ही वृंदावन फॉस, वृंदावन पोटॅश वापरल्यामध्ये काय होतं, तुमचा मुळवा सुद्धा तुम्हाला एकदम प्रचंड प्रमाणात दिसेल.
हो
त्याचबरोबर कांद्याचे हिरवगारपणा आणि जसं की फुटवे वगैरे चांगले दिसतील तुम्हाला, त्याचबरोबर सड वगैरे कुठल्या प्रकारचे तुम्हाला दिसणार नाही, कांदा एकदम फ्रेश पद्धतीने दिसेल.
हो हो सगळं कुठल्याच प्रकार.
तर सतीश दादा, तुम्हाला अजून म्हणजे तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगणार की बुवा हा कांद्यावर हे जे तुम्हाला खतं वापरले तुम्ही, तर ते खतांचे रिपोर्ट कसे वाटले तुम्हाला? म्हणजे तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगणार वापरण्यासाठी की वापरावं का नाही कसं?
रिपोर्ट नाही वापरावा ना, का नाही वापरावं? रासायनिक खतापेक्षा हे ऑर्गॅनिक म्हटल्यावर रिझल्ट एकदम जबरदस्त आहे याचा.
ओके हम्म, हम्म.
आणि दुसरी गोष्ट, आम्ही याचे रासायनिक खतं वगैरे कुठलेच काही वापरले नाही. अजून एक स्प्रे झालेला नाही कांद्यांना.
ओके.
सव्वा महिन्याचे कांदे झाले माझे.
म्हणजे बघा अजून म्हणजे सांग सांगण्याचं तात्पर्य की आज एकही स्प्रे झालेला नाही तरी सुद्धा कांदा ओव्हरऑल प्लॉट बघू शकता तुम्ही, ओव्हरऑल दाखव.
कीटकनाशक, बुरशीनाशक हा कुठलाही स्प्रे झालेला नाही, बिलकुल नाही. हो. आणि शिवाय दुसरी गोष्ट, कांद्यामध्ये पाणी साचल्यानंतर सुद्धा काळुकी कांद्याने सोडलेली नाही अजूनपर्यंत.
बरोबर. म्हणजे अं,
म्हणजे आम्हाला असा रिझल्ट भेटला या वर्षाचा.
बरोबर, म्हणजे अजून कांद्याने काळोखी सोडली नाही, त्याचबरोबर अजून एकही स्प्रे न होता कांद्याची सिच्युएशन आजच्या डेटला बघितली तर तुमचे एकदम ओव्हरऑल आणि चांगल्या पद्धतीचा कांदा दिसतोय.
हो.
अं, तर इतर शेतकऱ्यांनी सुद्धा अं, मी या यूट्यूब चॅनल मार्फत सांगतो की आपल्या कसमादेमध्ये अं, तुम्ही अं, कुठल्याही भागात व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही एकदा अं, वापरून बघा. अं, हे मिळण्याचे अं, ठिकाण जे आहे तर शेतकरी मॉल सटाणा अं, येथे भेटेल तुम्हाला. त्याचबरोबर अं, तुम्ही अं, कसमादेमध्ये कुठल्याही अं, भागात असाल तर तुम्हाला डायरेक्ट डिलिव्हरीसुद्धा भेटेल अं, त्या खतांची. अं, एकरी सहा बॅगा असतात, त्याच्यामध्ये तुमचं वृंदावन फॉसचे तीन, वृंदावन पोटॅश दोन आणि न्यूट्रीबुस्टर एक, आणि त्याचबरोबर त्याच्याबरोबर तुम्ही चोवीस चोवीस झिरो किंवा अ, युरिया असं तुम्ही अ, त्याच्याबरोबर वापरू शकतात. अ, आणि त्याचबरोबर अ, सतीश दादाने जो वेळेतला वेळ दिला आमच्यासाठी त्याबद्दल तुमचे सुद्धा आभार, धन्यवाद.
का बा, धन्यवाद.